मी Sarpmitra Akash Mali. तर अ, तुम्ही बघत आहात Sarpmitra Akash Mali YouTube channel. तर मित्रांनो, मला आता थोड्या वेळापूर्वी कॉल आला की एका शेतकऱ्याचा कॉल आला की त्यांच्या विहिरीमध्ये साप आहे. तर तो कोणत्या जातीचा साप आहे तो आपण बघणार आहोत मित्रांनो. तर माझा हा यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा. आम- आम्ही कशा प्रकारे हा साप रेस्क्यू करतो आणि तो आम्ही निसर्ग सानिध्यात अ, मुक्त करणार आहे. तर चला मित्रांनो, तो साप पकडूया. आपण बघू शकता, आता जस्ट हा नाग अ, साप मी रेस्क्यू केलेला आहे. तर तो मी आता निसर्ग सानिध्यात सोडत आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता, कारण अ, साप हे पकडणं माहितीगाराचे काम आहे. तुम्ही हे साप पकडण्याचं, साप अजिबात पकडू नका. आपल्या घराजवळ साप किंवा इतर प्राणी पक्षी आढळल्यास तुम्ही जवळच्या सर्पमित्रांना किंवा वन विभागाला कळवा, ते येऊन साप पकडतील. आपण पकडण्याचा साप प्रयत्न करू नका, कारण साप पकडणे हे माहितीगाराचे काम आहे. तर मित्रांनो, मी हा साप निसर्ग सानिध्यात सोडत आहे, आपण बघू शकता.